नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बेचाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर ही ब्लाऊज संक्रांतीला मी शिवलेला होता भोगी दिवशी, तर एकदम गडबडीत शिवलेला, परंतु एकदम मस्त असा बसलेला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर आता चला मग सुरुवात करूया आपण व्हिडिओ कटिंग करायला. तर सगळ्यात अगोदर हमेशासारखं आपण इथं ही साडीचा ब्लाऊज आहे, कॉटनचा आहे, मस्त आहे आणि हे अस्तर आहे. तर आता हमेशासारखं आपण दोन डबल घडी टाकायची, बंद बाजू आपल्याकडे आणि ओपन बाजू पलीकडच्या साईडनं घ्यायची. सगळ्यात अगोदर उंची घ्यायची. तर उंची किती आहे ह्या तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी साडे चौदा उंची घेतलेली आहे आणि शिलाईसाठी एक इंच साडे पंधरा इंच घेतलेली आहे. गळा घेतलेला आहे अडीच इंच, मोठा गळा आहे त्यामुळं आपण पसरट अडीच इंच, शोल्डर सहा इंच घेतलेला आहे आणि मुंडा पण सहा इंच घेतलेला आहे. कारण जर थो कटिंग करताना थोडंसं कट कमीच काट क कट करायचं. तर छाती आहे आपली बेचाळीस, तर त्याचा चौथा भाग साडेदहा आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर मुंड्याच्या साईडला मी एक इंच घेतलेला आहे आणि गोल आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर मग आपण गळा किती घ्यायचा, तर पाठीमागचा ब्लाऊजचा भाग मापाला आलेला असतो त्याचा मा भाग सोडायचा, शिलाई सोडायचं मार्जिन आणि बाकीचं जेवढं आहे तेवढा आपण गळा घ्यायचा. तर गळा दहा इंच आलेला आहे, दहापेक्षा थोडंसं जास्तच आहे, तर हा एकदम बरोबर बसतो. बाकी गळा म्हणजे जेवढा आपल्याला कस्टमरचा पाहिजे तेवढा बरोबर बसतो. त्यानंतर कंबर छत्तीस आहे, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, एक इंच डॉटसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी असा आपण माप टाकलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने हे सर्वांच्या लक्षात एवढं बसतं. तर आता इथं गळा कटिंग करून घेतोय आपण. तर सा सांगायचं म्हणजे हे अगोदर म्हणजे अस्तरचं कापड आहे लायनिंगचं, तर लायनिंगचं कापड अगोदर कट करून घ्यायचं, मेन फॅब्रिक नंतर घ्यायचं. तर ही पाठीमागचा भाग कट करून झालेला आहे. आता आपण पाठीमागचा झालेला आहे भाग कट करून, आता पुढचा भाग कट करून घ्यायचा. तर इथं मी पॅटर्न घेतलेला आहे, कारण प्रत्येक वेळेस ना ब्लाऊजवर माप टाकून वे शक्य नाही, टाईम पण जातो आणि मग ते ब्लाऊजमध्ये बसत पण नाही ना डायरेक्ट जर कटिंग करायचं म्हटलं तर, कारण मोठे ब्लाऊज डायरेक्ट ब होत नाहीत, म्हणून आपण पॅटर्न घेतलेला आहे. तर हा अडोतीस साईजचा पॅटर्न आहे, उंची पण ह्याची कमीच आहे. तर इथं गळा मी सहा इंच घेतलेला आहे आणि त्यानंतर मग मी पाच इंचावर ह्याचा लाईन ड्रॉ करून घेते. आणि इथं मी हा मोठा ब्लाऊज आहे आणि छोट्या पॅटर्नवरनं मी कसा वाढवायचा ते सांगते. तर आता इथं उंची पण मी ह्याची ह्या जी काळा ब्लाऊज आहे त्या हिशोबाने घेतलेली आहे. तर ह्याची उंची मी पुढं तेरा इंच शिलाईबरोबर घेतलेली आहे. आणि हा हा जो आहे ना ते आपण कटोरीच्या बगलाचा भाग असतो ना तो शिलाई सोडून मार्जिन सोडून आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. आता इथं ते तो पण घेतलेला आहे. आता परत लगेच कट करून घेते मी.
कारण डायरेक्ट कपड्यावरती जमत नाही, मोठे ब्लाऊज होत नाही, त्यासाठी भरपूर कापड लागतं अस्तरचं. तर आता ही पुढचा भाग झालेला आहे, हे पाठीमागचा भाग. आता इथं कटोरी जेवढा लागतो तेवढा घ्यायचा आणि ही प्रेस पट्टी. तर आता आपण बाहीला येणार आहोत. अगोदर आपले सोपे सोपे पार्ट कट करून घ्यायचे. बाही पण ह्याची जास्त आहे म्हणून आपण इथं पण पॅटर्न वापरलेला आहे. तर बाही आपली साडे दहा आहे, एक इंच शिलाईसाठी आपण साडे अकरा घेतलेली आहे. तर ही अस्तरचं कापड आहे, इथं ही कमी पडतंय जॉईंट द्यायचा म्हणून मी डायरेक्ट नंतर परफेक्ट अस्तर अस म्हणजे शिव अस्तर जोडून घेतल्यानंतर मग मी परफेक्ट कटिंग शिवताना करणार आहे. आता असंच करून घेतलेलं आहे. तर आता इथं कटोरी कटोरी सगळ्यात महत्त्वाची असते. तर कटोरीला क्रॉस कापड करायचं. इथं कटोरीला पण मी पॅटर्न वापरते. आपला ही अडतीस साईजचा पॅटर्न आहे, तर आपण नंतर एक एक इंच वाढवून घ्यायचं. तर आहे तसा घेतलेला आहे. तर आता ही आपण इकडून एक इंच खाली वाढवायचं, कारण उंची ह्याची जास्त आहे. कटोरीची पण सगळ्याच भागाची आपल्याला उंची एक एक इंच वाढवायची. तर ह्या साईडला पण मी एक इंच कटोरी पण वाढवणार आहे. पण ही कटोरी थोडीशी म्हणजे मी जी अडतीस साईजचा पॅटर्न आहे ती कटोरी थोडी जास्तच काढलेली आहे, त्यामुळे ह्याला कटोरीला जास्त वाढवायची गरज वाटली नाही. तर कटोरी पण घेतलेला आहे आणि कटोरी क्रॉस कपड्यामध्येच कापायची तरच कटोरी बसतो, नाहीतर ब्लाऊज सगळा खराब होतो. क्रॉस कापड जर नाही कटिंग केला आपण तर व्यवस्थित बसत नाही. तर अशा पद्धतीने एक इंच आपण कटोरी जास्तच ला कट करायची, कारण जोडताना थोडंसं जास्त कापड लागतं. तर ही ब्रेसपट्टी आहे, ब्रेसपट्टी तर कमरेचा चौथा भाग नऊ इंच एक इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी आपण सोडायची आणि बाकीचं जेवढं आहे तेवढं आपण पट्टी घ्यायची. तर ह्या बाजूला चार इंच, ही काच बटन साईडला चार इंच आणि इकडून साडेतीन इंच घेतलेली आहे. तर आता इथं मी हे पण कट करून घेते. तर आता ब्लाऊजचा अस्तर सगळं कट करून झालेलं आहे. परत एकदा दाखवते मागचा भाग, पुढचा भाग, कटोरी. तर पुढच्या भागापेक्षा थोडासा कटोरी एक्स्ट्रा कापायचा आणि ब्रेसपट्टी. तर आता आपण मेन साडीचं जे ब्लाऊज आहे ते कट करणार आहोत. तर ब्लाऊज एकदम मस्त आहे, शिवायला तर एकदम छान झालं, व्यवस्थित येतं. तर मागचा भाग तर इथं आपण जसा आहे तसा कट करणार आहोत, कारण ह्याला ना ब्रेस पाठीमागं पट्टी लावायची आवश्यकता नाही. तर हा हे जे शिल्लक राहिलेलं कापड हे आपण ब्लाऊजच्या बाहीला जोडणार आहोत इथं, कारण इथं कमी पडतंय कापड. प्रत्येक बाहीला ब्लाऊज मोठा असल्यामुळे जॉईंट द्यावा लागतो. तर ही बाही आहे, तर इथं अस्तर जोडल्यानंतर मग आपण बाहीचा प्रॉपर शेप क कट करून मग ब्लाऊजला जोडणार आहोत. तर ही मागचा बाही झाली आणि मागचा भाग झाला. आता इथं आपण ना पुढचा भाग आणि कटोरी ह्या कपड्यामध्ये काट काढणार आहोत. तर पुढचा भाग अशा पद्धतीने जिथं बसतंय कापड तिथं टाकायचं, पुढचा भाग क्रॉस काढायचा नाही, तर सरळच काढायचा.
तर इथं का कट करून घेते मी पुढच्या भागाला. तर अशा पद्धतीने कट करून झालेला आहे. त्यानंतर मग आपण इथं कट यानंतर आपण कटोरी, तर कटोरी असा असा आपण हाताने लांबवून बघायचं की कुठं कुठं लांबतंय हे कापड. अशा पद्धतीने ती टाकायची कटोरी, कारण क्रॉस जर नाही कटोरीचं कापड काप कट केलं तर शंभर टक्के कटोरी ब्लाऊज बि बिघडतो, म्हणून आपण क्रॉस क्रॉसच टाकायचं कापड आणि कटोरी कट करून घ्यायची. तर इथं झालेली आहे कटोरी पण. तर इथं त्यानंतर मग आता इथं आपण ब्रेसपट्टी, तर ब्रेसपट्टी कट करणार आहोत. तर आतून दोन बाहेरून दोन अशा चार ब्रेसपट्ट्या लागणार आहेत आपल्याला. तर इथं ब्रेसपट्टी पण कट करून झालेली आहे. तर छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा आणि भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.